Kolhapur जिल्हा मार्ग 29 आणि राज्यमार्ग 177 व 178 या एकूण 52 किलोमीटरच्या रस्त्याच्या रुंदीकरणासह अन्य सुधारणांसाठी प्रकल्प अहवाल बनवण्यासाठी सल्लागार नेमणूक व्हावी अशी मागणी माजी आमदार amal mahadik यांनी केली होती. या रस्त्याच्या कामासंदर्भात सातत्यपूर्ण पाठपुरावा केल्यानंतर आज यासंबंधीचा आराखडा मंजुरीसाठी पाठवण्यात आला आहे. 569 सहस्रांश .59 कोटी रुपयांच्या या आराखड्यात रस्त्यांचे रुंदीकरण करण्यासह काँक्रिटीकरणावर भर देण्यात आला आहे. त्याचबरोबर रस्त्याच्या दोन्ही बाजूला पादचारी मार्ग, 59 मोऱ्यांची तसेच 7 स्लॅब ड्रेनचीही पुनर्बांधणी करण्यात येणार आहे. या मार्गातील गावांमधून जाणारा रस्ता संपूर्णपणे काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. तसेच 20 गावांमध्ये गटारींचीही बांधणी करण्यात येणार आहे. माजी आमदार amal mahadik यांनी केलेल्या पत्रव्यवहार आणि पाठपुराव्यामुळेच या आराखड्याला मूर्त स्वरूप प्राप्त झाले आहे. खासदार dhananjay mahadik यांनीही या रस्त्याच्या कामासाठी विशेष परिश्रम घेतले. लवकरच या आराखड्याला अंतिम मंजुरी मिळून निधीची तरतूद केली जाईल. या कामासाठी सहकार्य केल्याबद्दल राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत पाटील तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाण यांचे आभार amal mahadik यांनी मानले.